Mi Kay Mhanato, एकदा विचार करा, आपण 19-20 वर्षाचे असताना काय करत होतो? कॉलेज, मित्रमैत्रिणी, थोडासा अभ्यास, थोडीशी मस्ती, बस ना. नमस्कार, माझं नाव यश आणि आपण पाहताय Mi Kay Mhanato. तुम्हाला कधी तुमच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात, म्हणजेच वयाच्या 19व्या 20व्या वर्षाच्या काळात दोन ऑप्शन निवडायचे असतात. पहिला, एक प्रतिष्ठित युनिव्हर्सिटीमधनं आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून कोट्यवधीचं पॅकेज घेणं आणि दुसरा झिरोपासून आपला बिझनेस चालू करणं. तर तुम्ही काय निवडलं असतं? की ऑब्व्हियसली तुम्ही पहिलं ऑप्शन निवडलं असतं, एका प्रतिष्ठित युनिव्हर्सिटीमधून आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून कोट्यवधीचं पॅकेज घेणं. पण ह्या ध्येयवेड्या व्यक्तीने कोट्यवधीचं पॅकेज न निवडता त्या युनिव्हर्सिटीमधनं शिक्षण सोडून देता आपला स्वतःचा स्टार्टअप चालू. त्या स्टार्टअपचं नाव आहे zepto. हो, मी बोलतोय zeptoचे को फाउंडर Kaivalya Vora यांच्याबद्दल, ज्यांनी आपल्या वयाच्या सुरुवातीच्या काळात एक स्टार्टअप चालू केलं. आज वयाच्या 21व्या वर्षी ते कोट्याधीशाची कंपनी रन करतायत. त्यांचा मित्र आदित्य पालेचा आणि Kaivalya Vora यांनी कोविडच्या काळात चालू केलेली zepto ही ऑर्गनायझेशन आज कोट्यवधीची बनली आहे. प्रत्येकाच्या घरात 10 मिनिटाच्या आत किराणा पोहोचणं हे त्यांचं स्वप्न होतं, ज्या स्वप्नावर ते खूप वर्षापासून विचार करत होते. सुरुवातीच्या काळात खूप लोकांनी यांना नाव ठेवलं, पण त्या नावावर त्यांनी लक्ष न देता आपल्या कामावर लक्ष, आणि आज हे प्रत्येकाच्या घरात 10 मिनिटाच्या आत किराणा पोहोचवत आहे. ही आहे zeptoची स्टार्टिंग पासूनची एंडपर्यंत कहाणी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Mi Kay Mhanato. Video आवडला असेल तर व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा आणि आपल्या जवळच्या मित्राला नक्की शेअर करा.